तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, त्याचा बंदोबस्त व्हावा, जुन्नरचे उपवन संरक्षक अमोल सातपुते यांना बडतर्फ करावं, अशा प्रकारच्या विविध मागण्या घेऊन शरददादा सोनवणे आजपासून उपोषणाला बसतायत. काय तुमची भूमिका असेल, काय तुम्ही सांगाल?
खरं तर वाणी साहेब, बिबट्यांचा असणारा जो काही प्रश्न आहे हा संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे आणि हा प्रश्न वारंवार विधानसभेमध्ये फक्त घोषणा केली जाते, परंतु त्याच्यावरती कुठलीही अंमलबजावणी होत नाही. आणि शरददादांचं मी विशेष आभार या ठिकाणी असं मानेल की शरददादा हे महायुती सरकारमधले एक घटक म्हणून त्या ठिकाणी ते काम पाहतात. तर हे काम पाहत असताना आज आपल्या सत्तेच्या विरोधामध्ये स्वतः दादा या ठिकाणी उपोषणाला बसण्याची जी काही त्यांनी डेअरिंग दाखवलेली आहे, त्यामुळं मी तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं मी दादांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि दादांनी जो काही उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे, खरं तर बिबट्यांचा प्रश्न आळे गावामध्ये वाणी साहेब तुम्ही मध्यंतरी येऊन गेलात की बऱ्यापैकी जी घटना घडली होती, एक लहान बाळ आमच्या आळे गावातलं शिवांश भुजबळ म्हणून जो काही मुलगा होता, त्या घटनेच्या टायमाला आपण आला होतात. खरं तर अशा अनेक घटना जुन्नर तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत, परंतु जुन्नर तालुक्यातील घडणाऱ्या घटनांकडे लोकप्रतिनिधी या ठिकाणी लक्ष देत नाहीत असं जेव्हा या ठिकाणी आमच्यासारख्या शेतकऱ्यांना वाटतं. हल्ले होतात, तुम्ही बिबट्यांचं बंदोबस्त केला पाहिजे, बिबटे पकडले जातात, बिबटे परत पुढे सोडले जातात, हे काही या ठिकाणी त्याचं नियोजन जनतेला कळत नाही. आळ्यातला बिबट्या पकडायचा, पिंपरी बँडरला सोडायचा, पिंपरी बँडरचा पकडायचा, उमरजला सोडायचा, ही पद्धत या ठिकाणी आमच्यासारख्यांना जाणवल्यासारखी वाटते. तेव्हा शरददादांनी आज जो काही या आळेफाटा चौकामध्ये ज्या काही विविध मागण्यांसाठी उपोषणाचा दादा बसणार आहेत, तर दादांना एक मी आळेगावातील शेतकरी या नात्याने मी शरददादांना या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेलो आहे.